त्याच्यानंतर बातमी आली की vishwas nangare पाटील जखमी. मी हादरलोच, मी हललोच. अरे माझा आवडता अधिकारी, आणि माझा आवडता असण्यापेक्षा सुद्धा सर्वसामान्य जनतेमध्ये अत्यंत लोकप्रिय असणारा हा ऑफिसर, महाराष्ट्राला प्राणप्रिय असणारा हा ऑफिसर जखमी. आणि जखमी म्हणजे नेमकं काय? AK-47चा सामना करत होते, मग खरचटलं तर नक्कीच नसणार, गोळ्याच लागल्या असणार. मग किती गोळ्या लागल्यात, कुठे लागल्यात गोळ्या, किती सिरियसली इंजुर्ड आहेत, काही कळायला मार्ग नव्हता. माझं मन अस्वस्थ झालं होतं, मला काही समजत नव्हतं. वाटलं ताडकन उठावं आणि घ्यावी AK-47 कुठून तरी आणि घालाव्यात गोळ्या खटा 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 दहशतवाद्यांना, आणि एका सेकंदात संपून टाकावेत दहशतवादी. आणि माझं काय झालं तरी चालेल, पण नांगरे पाटील जखमी म्हटल्यावर मला काही सुचत नव्हतं, काही सुचत नव्हतं. पण काय करणार मी, सामान्य माणूस. पण 2 दिवस मी नांगरे पाटलांची चौकशी करण्याचा प्रयत्न केला, बऱ्याच ठिकाणी विचारलं, फोन केले की नांगरे पाटलांना काय लागलंय, किती लागलंय, काय आहे, पण मला कुठेही माहिती मिळाली नाही मित्रांनो, कुठेही माहिती मिळण्यात आली नाही. मीडियाने माहिती दिली नाही, मला पोलिसांनी माहिती दिली नाही. 2 दिवसानंतर पेपरमध्ये आलं की नांगरे पाटील सुरक्षित. जीव भांड्यात पडला मित्रांनो, जीव भांड्यात पडला. अरे बनकर हवा जिसकी हिफाजत करे, बनकर हवा जिसकी हिफाजत करे, वो शम्मा क्या बुझे जिसको रोशन खुदा करे. आणि नांगरे पाटील हे काही फक्त सुरक्षित नव्हते, तर त्यांनी फार मोठा पराक्रम गाजवला होता, फार मोठा पराक्रम. नांगरे पाटलांनी सलग 8 तास, नांगरे पाटलांनी सलग 8 तास दहशतवाद्यांची निकराची झुंज दिली होती. आणि मित्रांनो, नांगरे पाटलांनी स्वतःचा जीव धोक्यात घातला. नांगरे पाटलांकडे बुलेट प्रूफ जॅकेट नव्हतं, नांगरे पाटलांकडे AK-47 नव्हती, होती ती फक्त एवढी एवढीशी पिस्तूल, सर्व्हिस रिव्हॉल्वर, ज्याच्यामध्ये फक्त 6 गोळ्या भरल्या जातात, असं सर्व्हिस रिव्हॉल्वर नांगरे पाटील घेऊन दहशतवाद्यांशी लढत होते. आणि नांगरे पाटलांबरोबर 2-3च फक्त पोलीस होते, ते पण ते 303 गन घेतलेले ठोकळे, जुनाट. पण नांगरे पाटील डगमगले नाहीत. नांगरे पाटलांनी तशाही अवस्थेत दहशतवाद्यांचा सामना केला. दहशतवादी नांगरे पाटलांवर गोळीबार करत होते, हँड ग्रेनेड्स टाकत होते, नांगरे पाटलांचे सहकारी त्याच्यामध्ये शहीद होत होते. नांगरे पाटलांचा एक सहकारी शहीद झाला, नांगरे पाटलांचे सहकारी जखमी झाले, पण नांगरे पाटील डगमगले नाहीत. नांगरे पाटलांनी त्याही अवस्थेत पोलीस हेड क्वार्टरला फोन करून सांगितलं की माझ्या जीवामध्ये शेवटचा श्वास असेपर्यंत मी दहशतवाद्यांचा मुकाबला करतच राहणार आणि यातला एकाला तरी टिपल्याशिवाय मी मरणार नाही. केवढा स्वाभिमान, केवढा देशाभिमान. नांगरे पाटील सलग 8 तास दहशतवाद्यांशी झुंजले, 8 तास, आणि त्यांनी हजारो लोकांचे प्राण वाचवले. मित्रांनो, नांगरे पाटील लढले छत्रपती शिवरायांच्या शूर सेनापतीसारखे. नांगरे पाटील लढले छत्रपतींच्या शूर मावळ्यांसारखे. अरे जान गेली तरी बेहतर, पण मी दहशतवाद्यांचे मनसुबे मी पूर्ण होऊन देणार नाही. केवढा राष्ट्राभिमान, केवढा राष्ट्राभिमान. हा राष्ट्राभिमान, हा स्वाभिमान मित्रांनो आपल्या हृदयावर कोरून ठेवा, आपल्या हृदयावर कोरून ठेवा. आणि नांगरे पाटलांचा हा स्वाभिमान, हा राष्ट्राभिमान जर प्रत्येक भारतीयाने आपल्या हृदयावर कोरून घेतला तर भारताला दुसरं काय पाहिजे? अरे भारताला कुठलीच शक्ती पराभूत करू शकत नाही. हा स्वाभिमान जर प्रत्येकाचा जागृत झाला तर, हा देशाभिमान जर प्रत्येकाचा जागृत झाला तर कोणतीच शक्ती भारताला पराभूत करू शकत नाही. मित्रांनो, कोणतंही राष्ट्र अजिंक्य राहतं ते केवळ दारुगोळ्याच्या साठ्यावर नव्हे. दारुगोळ्याची त्यातली आग विझली तरी चालते, पण कडवा प्रतिकार करणाऱ्या मर्दाच्या छातीतली आग कमी होऊन चालत नाही. म्हणून नांगरे पाटलांचा स्वाभिमान प्रत्येकाने आपल्या हृदयावर कोरून घेतला पाहिजे. आणि नांगरे पाटलांबरोबर त्या युद्धामध्ये, त्या लढाईमध्ये ताजच्या एक अजब व्यक्ती समाविष्ट झाली होती. एक अजब व्यक्ती ज्याच्याकडं बुलेट प्रूफ जॅकेट नव्हतं, ज्याच्याकडं गन सुद्धा नव्हती, होता तो कॅमेरा. कॅमेरा. समोरून दहशतवादी स्टेन गनने हल्ला करतायत, गोळीबार करतायत, हँड ग्रेनेड्स टाकतायत आणि त्या परिस्थितीमध्ये हे तिथे फोटो काढत होते मित्रांनो, photo. And this is the real courage of journalism. This is the real courage of journalism. I have to appreciate this. त्यांचं नाव, ते होते लोकसत्ताचे पत्रकार वसंत प्रभू. त्यांना नांगरे पाटलांनी सांगितलं की तुम्ही जावा. सगळे लोक जेव्हा मुक्त करत होते त्यावेळेस त्यांना सांगितलं तुम्ही जावा, तर ते म्हटले नाही, मी नांगरे पाटील मेलो तर तुमच्या बरोबरच मरणार, आता तुमच्या बरोबरच काय व्हायचं ते होईल, मला सुद्धा एक बंदूक द्या, मी सुद्धा लढतो. अरे ते सुद्धा नांगरे पाटलांमुळे एवढे पेटले होते. नांगरे पाटलांचा अंग.